पहिल्या 12 क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या घनांची बेरीज किती आहे? बघा, असा जर प्रश्न विचारला, पहिल्या क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या घनांची बेरीज. आता पहिल्यांदा आपण काय करूया, 12 क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज काढूया. याची एक छोटीशी ट्रिक आहे, ते सांगणार आहे तुम्हाला. हा प्रश्न ग्रुप सीच्या मेन एक्झाममध्ये विचारलेला आहे 2019ला. आता पहिल्यांदा 12 क्रमवार संख्यांची नैसर्गिक संख्यांची बेरीज कशी काढली जाते, तर n कंसात n अधिक 1 छेद 2 अशा पद्धतीने त्या 12 क्रमवार संख्यांची काय येणार, सॉरी नैसर्गिक संख्यांची काय येणार आहे, बेरीज येणार आहे. मग या ठिकाणी n किती आहे आपला 12, म्हणजे 12 कंसामध्ये काय येणार आहे 12 अधिक 1 छेदात 2 बरोबर काय येणार 12 गुणिले 13 छेदामध्ये 2. बेरीज केली ना इथली, हां, दोन्ही भाग गेला, किती आलं 6 आलं, 13 तेरी पाच पाच तेसष्ट 78, म्हणजे बेरीज किती आली 78. आणि याचा काय करायचा, फक्त वर्ग करायचा. म्हणजे असा प्रश्न आला तर या क्रमवार 12 संख्येच्या बेरजेचा तुम्ही वर्ग केला की तुम्हाला घनांची बेरीज निघते. म्हणजे आपल्याला काय केलं पाहिजे, 78चा वर्ग केला पाहिजे. आता वर्ग करणं सोपं, वर्ग करण्याची ट्रिक कोणती आहे, ए अधिक बी कंसाचा वर्ग बरोबर ए वर्ग अधिक 2ab अधिक बी वर्ग, हा सूत्र आहे बघा 2ab. Okay, आता बघा उलटं जायचं आहे, पहिल्यांदा बी वर्ग करायचा, 8चा वर्ग केला, 8 8 64, हातच्याला 6. आता 2ab म्हणजे ए आणि बी ह्याचा गुणाकार करायचा, 7 8 56, 7चा आणि 8चा गुणाकार त्याची दुप्पट, त्याची दुप्पट बघा आपण दुप्पट करतोय 56ची, 6 दुने 12, चाला 1, 5 दुने 10 आणि 1 11, 112. ह्या 112मध्ये हे 6 मिळवा, 112मध्ये 6 मिळवले किती आले 118, हातचे आले किती आता 11 हातचे आले. आता या 7चा वर्ग करा, म्हणजे एचा वर्ग करा, 7चा वर्ग 7 7 49, त्याच्यामध्ये 11 मिळवा, किती होणार आहे 10 चला 1 60, या ठिकाणी 60, 60 84 तुमचं वर्ग असणार आहे. वर्ग करत असताना हे सूत्र जे आहे ए वर्ग अधिक 2ab अधिक बी वर्ग, हे उलटं वापरायचं आहे. पहिल्यांदा बीचा वर्ग करायचा, एक अंक लिहायचा, त्याचा हातचा ठेवायचा, त्यानंतर या दोन अंकाचा गुणाकाराची दुप्पट करायची, त्याच्यामध्ये हातचा मिळवायचा, त्यानंतर त्यातलं पण एकक स्थान खाली ठेवायचं, राहिलेला हातचा घ्यायचा आणि शेवटी एचा वर्ग म्हणजे 7चा वर्ग करायचा, त्याच्यामध्ये हातचा मिळवायचा, तुमचं उत्तर मिळालं, तुम्हाला वर्ग मिळाला. बघा 12 क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या घनांची बेरीज विचारली असेल तर पहिल्यांदा 12 क्रमवार संख्यांची बेरीज काढायची आणि परत त्याचा काय करायचा, फक्त वर्ग करायचा असतो. एवढं सिंपल.